स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हिंदू युवतींमध्ये आत्मनिर्भरता, शौर्य आणि संस्कार यांचे बाळकडू देणारा दुर्गा वाहिनीचा शौर्य प्रशिक्षण वर्ग यंदा 24 ते 31 मे 2025 या काळात इचलकरंजी इथं पार पडणार आहे. सौ इंदुमती कल्लाप्पाण्णा आवाडे शैक्षणिक संकुल, सहकारनगर इथं हा निवासी वर्ग होणार असून पश्चिम महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमधून सुमारे 350 युवतींचा यामध्ये सहभाग असेल, अशी माहिती दुर्गा वाहिनीच्या गायत्री देशपांडे कुंभार, अर्चना रानडे आणि रेवती हणमसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. 1991 पासून कार्यरत असलेल्या विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनीमार्फत दरवर्षी हा वर्ग घेतला जातो. 16 ते 25 वयोगटातील मुली आणि महिलांना देश, धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी सज्ज करणं हे यामागील प्रमुख उद्दिष्ट आहे. वर्गामध्ये स्वसंरक्षणासाठी कराटे, दंड, खडग, छुरिक, योग, प्राणायाम आदींचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. युवतींचा मानसिक, बौद्धिक आणि व्यक्तिमत्व विकास साधण्यासाठी आत्मसन्मान, सद्यस्थितीवरील सामाजिक विषय, भाषण कौशल्य, चर्चासत्र, पारंपरिक खेळ, देशभक्तीपर गीत आणि प्रश्नमंजुषा यांचा समावेश असेल. 30 मे रोजी शिवतीर्थ येथून शोभायात्रा काढण्यात येणार आहे, तर 31 मे रोजी दीक्षा आणि शपथविधीनंतर समारोप होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी सेवा, सुरक्षा, संस्कार आणि संघटन या चार सूत्रांच्या आधारे आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत युवतींनी दुर्गा वाहिनीच्या या प्रवाहात सहभागी व्हावं, असं आवाहन आयोजकांनी केलंय. पत्रकार परिषदेला शिवजी व्यास, सुजित कांबळे, प्रवीण सामंत, अमित कुंभार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.